नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रगती चळवळ युट्यूब चॅनल यामध्ये पुनश्च स्वागत झणझणे साहेब.
नमस्कार नमस्कार.
प्रेक्षकांना पुन्हा एकदा आपण प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलमध्ये झणझणे साहेबांना आपण आज भेटवतोय. आज एक वेगळाच विषय आम्ही तुमच्याकडे आणलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावी केज तालुक्यामध्ये एक संतोष पंडितराव देशमुख ह्या तरुण सरपंचाची एक हत्या झाली.
बरं.
हा विषय अनेकांच्या जिव्हारी लागलेला आहे, परंतु त्या विषयाची बाबती ज्यावेळेस आम्ही बघितली त्यावेळेस एक कंपनी आहे आवादा ग्रीन एनर्जी पवन ऊर्जा कंपनी, ही कंपनी तिथे येते आणि त्या कंपनीला कंपनीच्या अधिकाऱ्यांना काही राजकीय लोक जे आहेत ती खंडणी दोन दोन कोटीची मागतात.
हं.
आज तुम्ही गेले पंधरा वर्ष शेतकऱ्यांच्या डीपी चोरी जाण्याच्या प्रश्नावरती दहा ते पंधरा वर्ष संघर्ष करताय आणि दुसरीकडे जर अशा पद्धतीची घटना घडत असेल तर एक खूप मोठी दरी आम्हाला दिसली आणि त्यावेळेस तुमचा चेहरा आम्हाला दिसला.
हं. बरोबर.
एकीकडे पैशासाठी एखाद्याचा जीव घेणारे लोक आणि दुसरीकडे तुमच्यासारखं एक व्यक्तिमत्व जे पंधरा वर्ष कुठलंही विनामूल्य शेतकऱ्यांसाठी झगडणारं व्यक्तिमत्व, त्या दोन टोकाच्या ज्या व्यक्तिमत्व आहेत आम्हाला दिसली, त्यामुळे आम्ही आज तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा आलोय झणझणे साहेब. आज राजकारण एवढ्या खालच्या थराला गेलंय की कुणाचाही जीव घेण्यासाठी कुठलाही विचार करत नाही.
हं.
त्या तरुण सरपंचाची हत्या जर आपण पाहिली तर त्या व्यक्तीच्या अंगावरती एक इंचभर जागा सुद्धा शिल्लक राहिलेली नव्हती, इतक्या अमानुषपणे त्या सरपंचाची हत्या झाली. त्याचं कारण जर आम्ही तपासलं, त्या कारणाची तपासणी केल्यानंतर आमच्या हे लक्षात आलं की त्या गावातील काही तरुण त्या कंपनीच्या गोडाऊनवरती कामाला होते. हत्या होण्यापूर्वी तीन दिवसापूर्वी, हत्या होण्याच्या अगोदर तीन दिवस तिथे सुदर्शन घुले नावाचं एक राजकीय व्यक्तिमत्व जे आहे त्याचा जवळचा माणूस कार्यकर्ता त्या कंपनीच्या गोडाऊनमध्ये अनाधिकृतपणे एक गाडी जी आहे ती घुसवत होता आणि त्या गावातील त्या सरपंचाच्या गावातील सिक्युरिटी गार्ड तिथे होता. त्याने त्या व्यक्तीला अडवलं की अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय तुम्हाला साथ सोडता येणार नाही. पण ही सत्तेमध्ये असणारी, सत्तेचा माज आलेली जी लोक आहेत त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आत शिरतात आणि त्या सर त्या तरुणानं सरपंचाला फोन करून बोलवलं असता आज त्या सरपंचाचं कर्तव्य होतं त्याच्या गावातल्याच एखाद्या व्यक्तीवरती जर अशा पद्धतीनं अधिकारी नसताना जर एखादी घटना चुकीची त्याच्या परिसरामध्ये होत असेल तर तो सरपंच धावत जातो, त्याची नैतिक जबाबदारी होती. आणि तीन दिवसामध्ये तिथे त्या सुदर्शन घुले व्यक्तीने त्या व्यक्तीला, त्या सिक्युरिटी गार्डला तर मारलंच, सरपंचालाही मारलं, पण तीन दिवसानंतर परत अपहरण करून त्या सरपंचाची हत्या होत असेल, अशा पद्धतीची घटना ही निंदनीय तर आहेच, पण निषेधार्ह पण आहेच. मग अशा घटनेकडं तुम्ही एक शेतकरी संघर्ष म्हणजे शेतकऱ्यासाठी संघर्ष करणारा व्यक्तिमत्व जर असाल तर नेमकं कसं बघता?
तुम्ही मांडलेला हा विषय खूप संवेदनशील आहे आणि तुम्ही ज्या पोटतिडकीने मांडत आहात अशा तुमच्यासारख्या, एक पहिली गोष्ट तुमच्यासारख्या संवेदनशील पत्रकारांची आवश्यकता आज सगळीकडे आवश्यक वाटते. त्यासाठी मी तुमचं पहिलं अभिनंदन करतो. परंतु ही जी घटना घडलेली आहे ही पूर्णपणे दुर्दैवी आहे. ह्या घटनेचा मी सर्व फलटण तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. इथं आपल्या इथं जे आहे आपण स्वीकारले, भारतात जे आहे ते लोकशाही स्वीकारलेली आहे आपण. ही जी घटना घडलेली आहे बीडमध्ये ती लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. अक्षरशः तसं बघितलं तर इथं लोकशाहीचा खून झालेला आहे, सत्याचा खून झालेला आहे. आता हे जे तिथं घडलेलं आहे हे कशातून घडलं हे ह्याच्यावरती ठाम मी मत मांडू शकणार नाही, परंतु जीव घ्यायचा अधिकार कोणी कोणाला दिलेला नाही. कायदेशीर प्रक्रिया आहे जी काय आहे. समजा तुमचा माझा व्यवहार असेल एखादा, आर्थिक व्यवहार असेल, करार असेल एखादा, तर त्याच्याशी बाबा समजा मी जर तुमचा आर्थिक करार व्यवहाराचा करार मी पाळला नाही तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता, किंवा तुम्ही माझा आर्थिक कराराचा व्यवहार पाळला नाही तर मी कोर्टात जाऊ शकतो, पोलीस स्टेशनला जाऊ शकतो. ह्या कायदेशीर प्रक्रिया आहेत. विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे. मी सुद्धा त्या व्यवहाराशी कराराशी बांधील असलं पाहिजे, तुम्ही सुद्धा त्या व्यवहाराशी कराराशी बांधील असला पाहिजे. परंतु जर वेगळा विचार करून कायदा पायदळीत तुडवून हे जर अशी कामं होत असतील तर मग पोलीस स्टेशन कशासाठी आहे, कोर्ट कशासाठी आहे, हे काहीच मायने ठेवत नाही. लोकशाही कशासाठी आहे, ह्या गोष्टी खरोखर मग ह्यांचं काय अस्तित्व आहे की नाही? मग शेवट हिथं येतो, तुम्ही जे बोलला की सत्ताधारी वगैरे अमुक तमुक हे ज्या गोष्टी आहेत, खंडणी असेल काय असेल, शेवट विषय हा इथं येतो की लोकशाही आहे की नाही, न्याय आहे की नाही. मग हा विषय येतो पोचतो तो राज्यकर्त्यांपर्यंत येऊन पोचतोय की बाबा संतोष देशमुख हे व्यक्तिमत्व मी ऐक तुम्ही पण ऐकतोय की बाबा ते व्यक्तिमत्व पंधरा वर्ष झाले तिथं सरपंच म्हणून काम करत होते, चांगलं काम करत होते, आदर्श म्हणून काम करत होते. त्यांची मुलीचंही मी स्टेटमेंट ऐकलं की ते आदर्श होते गावासाठी गावासाठी. आणि मग ह्या गोष्टी घडत असताना कुठेतरी राज्यकर्ता म्हणून ह्या सर्व आपल्या लोकशाहीतील मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, यांनी आता ह्या गोष्टींच्याकडे बारकाईने बघण्याची गरज आहे. ह्या गोष्टी चुकीच्या घडतायत, अक्षरशः चुकीच्या घडतायत. आज मला मी शिवसेनेत दहा वर्ष होतो ठाकरे गटामध्ये. उद्धव साहेबांच्यावर ज्यावेळी त्यांचा पक्ष फोडला गेला, चाळीस आमदार फुटले गेले, परंतु तो माणूस चलबिचल झाला नाही. तो माणूस शिवसैनिक हे एवढं प्रभावी आक्रमण आक्रमक शस्त्र हातात असताना देखील ती व्यक्ती अजिबात ही चलबिचल झाला नाही मनात, की दुसरा कोणताही विचार मनात आला नाही. लोकशाही मार्गाने भांडत बसले.
ओके.
लोकशाही मार्गाने त्यांनी आपला जे आहे ते सगळं चालू ठेवलं. सुप्रीम कोर्ट असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, सगळीकडे त्यांनी लोकशाही पद्धतीने न्यायासाठी मागणी केली, परंतु दुसरा कोणताही विचार मनात आणला नाही. ज्यावेळी गुवाहाटीवरून आमदार सगळे माघारी येत होते, मुंबईत येत होते, त्यावेळी देखील ते आदेश देऊ शकले असते, परंतु त्यांनी चुकीचा आदेश कुठं दिला नाही, कुठंही दंगल उसळू दिली नाही. मला मी म्हणतो राजकारणी म्हणून महाराष्ट्रातले लोक किंवा भारतातले लोक म्हणत असतील उद्धव ठाकरेंना राजकारण जमत नाही, पण मी म्हणतो राजकारण त्याच व्यक्तीला जमू शकतं, कारण तो माणूस म्हणून पहिले विचार केला त्या व्यक्तीनं की जोही असेल शिवसैनिक आहे माझा, त्याला मी चुकीचा आदेश का द्यायचा.
तुमचं तुमचं एकंदरीत म्हणणं असं आहे की शिवसेनेमध्ये जी आक्रमक वृत्ती होती, शिवसेना जे खूप मोठी संघटना होती, त्याचा एक दबदबा होता आणि एखादी कायदा व्यवस्थापेक्षा शिव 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 शिवसेनेची जी विचारसरणी होती ती खूप वेगळी होती.
मी हा मी शिवसेना सोडले. हो.
म्हणजे एखादी गोष्ट करायची म्हणलं तर ते कायदा कुठल्याही गोष्टीचा विचार करत नव्हते. आणि सगळ्यात महत्वाचं असे कृत्य जे आहेत, असंवैधानिक कृत्य जे आहेत ते शिवसेनेच्या माध्यमातून कधी घडलेले नाहीत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे जे साहेब आहेत त्यांनी सुद्धा आपल्या पक्षाला योग्य शिस्त लावलेली आहे अजून सुद्धा. आणि सगळ्यात महत्वाचं की आर्थिक आता ह्याच्यामध्ये देवाणघेवाण झालेला असा आरोप आहे. मग एखादं सर्वसामान्य गावातलं एखादं व्यक्तिमत्व आहे, दोन कोटीची खंडणी जी मागण्याचा व्यवहार आहे ती कशी करू शकेल, मला हा प्रश्न पडू शकतोय.
नाही, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. मी आत्ताही तुम्हाला म्हटलं की व्यवहार असेल, करार असेल, परंतु ते जो चुकलाय, जे चुकलंय, आमच्याकडे केसेस येतात लोकांच्या काही काही, पण आम्ही कुठे जातो? आम्ही पोलीस स्टेशन, कोर्ट ह्याच ह्याच गोष्टी वापरतो ना.
शेवट. हो हो
मग ह्या लोकशाहीमध्ये दिलेल्या ह्या मूल्यांचा वापर काय आणि ह्याला अर्थ काय?
बर.
तर ह्याच्याकडं माझी सर्व महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, ह्या सरकारमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांना विनंती आहे माझी की त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की स्वार्थी वृत्ती निस्वार्थी वृत्तीवर हावी नाही झाली पाहिजे. निस्वार्थी जे प्रामाणिकपणे लोक काम करतायत ह्यांच्यावर हे संकट काय येतंय? आज संतोष देशमुखांचे मुलं असतील, आई वडील असतील, बायको असेल, हे सगळं घर अख्खं घर उघड्यावर पडलं ना.
ह्या गोष्टीचा गांभीर्यानं बारकाईने विचार केला पाहिजे.
एक गंभीर विषय असा आहे साहेब की प्रशासन जे आहे, प्रशासनावरती सुद्धा तिथं बोट ठेवलं जातंय की अनेक लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करून प्रशासन हे जे राजकीय गावगुंड आहेत त्यांना मदत करतं. आणि तीन तास ज्यावेळेस संतोष देशमुख तिथं बेपत्ता होते त्याच वेळेस जे संशयित आरोपी आहेत ते पोलीस प्रशासनासोबत गप्पा मारण्यात गुल होते. मग ह्या प्रकरणाकडं या लोकशाही व्यवस्थेमध्ये आपण जर बघितलं, प्रशासकीय व्यवस्था असो, राजकीय व्यवस्था असो, हे एकमेकांचे संगनमत करून सर्वसामान्यांचं शोषण किंवा एक गुलामगिरी किंवा अशा पद्धतीची गुन्हेगारी कृत्यला एकत्र येऊन जर खूप मोठं कृत्य करत असतील तर ह्या प्रशासकीय व्यवस्थेकडे, ह्या राजकीय व्यवस्थेकडे तुम्ही कसं बघता?
ह्याच्याकडे जास्त बघण्यासारखं वेगळं काय मला वाटत नाही. निर्डावलेले सत्ताधारी आणि निर्डावलेलं प्रशासन एवढंच ह्यांच्या बाबतीत म्हणता येईल.
बर.
मग आणि ह्याच्यामध्ये लक्ष कोणीतरी वरिष्ठ चांगल्या माणसानं, सदग्रस्तानं लक्ष घालण्याची गरज आहे आणि ह्यांचे कान धरण्याची गरज आहे. ह्यांना जे दोषी असतील ह्याच्यामध्ये, ते पोलीस यंत्रणा जर दोषीच दिसते त्याच्यामध्ये पूर्णपणे, तर त्यांनी त्यांच्यावरती कुठंतरी ह्यांनी अं, चौकशी लावली पाहिजे आणि दोषींना त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे.
हा बर, ओके. कडक कारवाई, कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
अगदी कोणी का असेना, अगदी पोलीस हे बघा, पोलीस आहेत म्हणून हे आपलं सगळं व्यवस्थित चाललंय, पण काही ठिकाणी ह्या काही ठिकाणी चुकीच्या गोष्टी करतात, त्यामुळे अख्ख्या पोलीस प्रशासनाला, अख्ख्या पोलीस क्षेत्राला
हा, कायम असणारी घटना आहे.
काळीमा फासते, काळीमा फासला जातोय. ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे.
दुस दुसरी दुसरी गोष्ट असं आहे की ह्या प्रकरणाला आता जाती रंग देण्याचं एक कृत्य महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
हो,
दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याच्यावरून लक्ष हटवून अशा प्रकारच्या ज्या घटना घडवून आणल्यानंतर सगळं जर लक्ष तिकडे डायव्हर्ट झालं तर जे राजकारणामध्ये लोक आता आता निवडणुका झाल्यात ऑलरेडी, आता तुमच्या मतदारांची, तुमच्या लोकांची त्यांना अजिबात गरज नाही. पाच वर्ष त्यांचं दुकान व्यवस्थित थाटलं गेलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे सर्वसामान्यांना आता ते इथून पुढे कुठल्याही पद्धतीनं न्याय देण्यासाठी बांधील राहिलेले नाही, अशा पद्धतीचं एक वातावरण सर्वसामान्य लोकांमध्ये आहे. तर नेमकं तुमची भूमिका, अनेक वर्ष तुम्ही संघर्षाची भूमिका घेताय, हा अशा काही अडचणी तुम्हाला आल्यात का, किंवा तुमची नेमकी अशा पद्धतीची काय भूमिका असेल का पुढे?
नाही, अजूनपर्यंत तरी मला तशा काही अडचणी आलेल्या नाहीयेत. आपला फलटण तालुका त्या बाबतीत खूप चांगला आहे, अजून तरी बऱ्यापैकी खूप अंशी चांगला आहे.
ओके, अंशी चांगली
पोलीस प्रशासनाचं इथं व्यवस्थित तरी अजून आहे.
आहे. ओके,
आता ह्या डीपी चोरी वगैरे ह्या गोष्टी आहेत, पण एवढ्या मोठ्या गोष्टी ह्या ज्या झालेल्या आहेत ह्या अशा आपल्याकडे घडत नाहीत. पोलीस प्रशासन दक्ष आहे. बरेचसे इथले सामाजिक कार्यकर्ते काम करतात. आता परवा दिवशी काही गोष्टी घडतायत, चुकीच्या घडतायत, फलटणमध्ये सुद्धा घडतायत, तर त्याच्यावरती जागच्या जागी तिथं जरब बसवणं गरजेचं आहे.
हा चुकीच्या घडतायत गोष्टी.
आणि जातीय रंग देण्याचा काहीच प्रश्न नाही. ते मी असेल समजा, मी भारतीय नागरिक आहे, तुम्ही भारतीय नागरिक आहे, त्या भारतात राहतो तो माणूस भारतीय नागरिक आहे, भारतीय नागरिक म्हणून बघितलं गेलं पाहिजे प्रत्येक गोष्टीकडे.
बरोबर.
आणि हा भारतीय संविधानाचा खून झालाय एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, एवढी गोष्ट पुरेशी आहे.
बरोबर.
आणि ह्यासाठी प्रत्येकानं प्राणपणाला लावून चौकशी केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये दोषी असणाऱ्यांना कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून पुन्हा असं कोणी धाडस करणार नाही. अन्यथा आज जर ती ते संतोष देशमुखावर वेळ आलेली आहे तर उद्या कोणावर येऊ शकते. अगदी कोणी राज्यकर्ता सुद्धा ह्याला चुकू शकत नाही, कार्यकर्ता बी चुकू शकत नाही आणि प्रशासन बी चुकू शकत नाही.
चुकू शकत नाही. योगेश टिळेकर जे आहेत त्यांच्या मामाचा सुद्धा खून झाला पुण्यामध्ये.
हो हो.
म्हणजे हे ज्या घटना घडतात, एवढी लोक जे आहेत राजकारणामध्ये निर्डावलेली कसे असू शकतात? आज सत्तेसाठी, पैशासाठी एखाद्याचा जीव घेणं हा एक साधी सरळ सोपी गोष्ट झालेली आहे. म्हणजे एवढा काळ परिवर्तन का झाला? आणि दुसरीकडे तुमच्यासारखं व्यक्तिमत्व बघितलं तर पंधरा पंधरा वर्ष सातत्याने निस्वार्थीपणे काम करताय, पण त्याच्या विरोधात जर बघितलं तर ह्या घटनेमध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे नावाचे जे दोन आरोपी आहेत यांच्याकडे विविध पद, म्हणजे अगदी वाल्मिक कराड जो आहे तो एनसीपीचा माजी माजी पदाधिकारी आहे, परळीचा माजी नगराध्यक्ष आहे, अमोल कोल्हे, पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे त्यांच्यासोबत त्या व्यक्तीचे फोटो सेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर विष्णू चाटे जो आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा केसचा तालुका अध्यक्ष आहे. म्हणजे मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही एवढी पंधरा वर्ष राजकीय कारकीर्द आहे तुमची, एखादं पद मिळवण्याकरता गुन्हेगार असणं हे कंपल्शन आहे का?
मी तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळी समाजकारण करत होतो सुरुवातीला, पण समाजकारण करता करता मला असं वाटलं की राजकारणाशिवाय ह्याला मोठं स्वरूप देता येत नाही समाजकारणाला.
हा बर
आणि राजकारणात तिथं खरंच तरुणांनी आलंच पाहिजे. आणि अजूनही माझं तेच मत आहे की इथं सगळ्यांनी भाग घेतला पाहिजे राजकारणात. त्यावेळी राजकारण चांगल्या लोक राजकारणात येत नाहीये, डेअरिंग करत नाहीत. अजून बी आलं पाहिजे लोकांनी, कारण ह्या गोष्टीमुळेच लोक अलिप्त राहत आहेत.
बर
अजून पण राजकारणापासून अलिप्त राहत आहेत.
राजकारणापासून अलिप्त राहत आहेत.
तर ते सगळ्यांनी राजकारणामध्ये उलट आलं पाहिजे. आणि मी जसं काम करतोय तसं बघतोय ना, प्रवास चालू आहे माझा पूर्णपणे, परंतु अशा काय घटना आपल्याकडे एवढ्या मोठ्या स्वरूपात घडलेल्या नाहीत आणि किरकोळ किरकोळ घटना आणि काही अंशी कुठं कुठे घडतही आहेत, परंतु ह्याला कुठंतरी प्रशासनाने एक जाणीवपूर्वक आपल्या कर्तव्याला बांधील राहिलं पाहिजे, एवढं मला कळतं.
ओके, प्रवास
आपल्यातला माणूस जिवंत असला पाहिजे. तुम्ही आज मीडिया आहे, मीडिया म्हणून आलात तुम्ही विचारायला मला, म्हणजे तुमच्यात कुठेतरी संवेदनशीलता आहे, तुमच्यातला माणूस जिवंत आहे म्हणून तुम्ही आलाय. मीही आज मी बोलतोय तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर, माझ्यातला माणूस आहे म्हणून मी तटस्थपणे बोलतोय, मी कुणाची बाजू घेत नाही.
बरोबर, नाही घेत बाजूला
जे घडले हे चुकीचं आहे, कोणी का असेना, अगदी मी म्हणतोय एखादा गुन्हेगार असेल त्याला सुद्धा जे काय आहे बाबा त्याला लोकशाही आहे ना, ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीनं.
लोकशाही
परंतु असं काही नाही की बाबा तुम्ही चुकीचं हे केलं म्हणून मी तुम्हाला अपहरणच केलं पाहिजे, तुम्हाला ठार मारलं पाहिजे, हा कोणता विषय झाला? हे नाही झालं पाहिजे. हा अधिकार सुद्धा नाही, हे आयुष्य पुन्हा नाही, हे आयुष्य पुन्हा नाही, एकदाच आहे. आणि सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदाने इथं नांदलं पाहिजे. लोकशाही ही त्याच्यासाठी आहे. आता राजेशाही पूर्वीसारखी राहिलेली नाही.
नाही राहिलेली.
माणसा हे
माझा अजून एक प्रश्न आहे साहेब तुम्हाला.
हो
विषय असा आहे की ही कंपनी जी आहे ती स्वतःच्या फायद्यासाठी तिथे गेलेली आहे.
हो
आज त्या कंपनीच्या माध्यमातून दोन कोटीची जर खंडणी ही राजकीय पक्षाची जी लोक आहेत, जे गाव गुंडा म्हणतो आपण त्यांना, ती लोक त्या कंपनीला मागत असतील तर राजकारणासाठी पैसा लागतो हे निश्चित आहे साहेब, बरोबर आहे. आता विधानसभा निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका येत असतात. मग ह्या निवडणुका लढवण्यासाठी ह्या लोकांना जर पैसा हवा असेल तर ह्यांनी खंडणीसारखं जे पाऊल आहे, खंडणी मागण्यासारखं जे पाऊल आहे, त्यासाठी गुन्हेगारी कृत्याचं पाऊल कृत्य आज एवढं मोठं गुन्हेगारी कृत्य जर ते करत असतील पैशासाठी तर जागतिकरणाचा हा दुष्परिणाम निश्चित दिसत आहे. आणि शेतकऱ्यांसाठी ही कुठले संकेत असावेत? आज अलीकडे बघितलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठ्या कंपन्या ज्या आहेत पवन ऊर्जेच्या त्या आलेल्या आहेत. त्या अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेतच त्याच्यामध्ये, त्यांच्या जमिनी त्याच्यामध्ये गेलेल्या आहेत, त्यांना त्याचं योग्य मूल्यांकन मिळालेलं नाहीये. मग ही जी लाट आहे ती बीडमध्ये जशी आहे तशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही अंशी निश्चित आहे. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेमकं शासन म्हणून आता जे विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत त्यांना नेमका संदेश काय द्याल तुम्ही?
शेतकऱ्यांच्यासाठी हे बघा, जे असेल आता समजा लाईट भरपूर त्यांनी दावे केलेत की आम्ही दिवसा वीज देऊ.
बर,
सोलरची परिस्थिती बघितली तुम्ही आज तर सोलर रजिस्ट्रेशन केलं तरी वर्ष वर्ष सोलर मिळत नाही.
सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे, सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे.
सिस्टीमचा असेल का तो आता तो राज्यकर्त्यांचाच म्हणावं लागेल ना, मग खालीपर्यंत त्यांचं लक्ष नाही असं म्हणावं लागेल.
बर,
खालीपर्यंत लक्ष कधी येतं? ज्यावेळी निवडणुका येतात त्यावेळी खालीपर्यंत येतात, घरापर्यंत येतात लोकांच्या.
त्यावेळेस खालीपर्यंत येतात. फक्त मतदान मागण्यासाठी तुम्ही आमच्या दारापर्यंत येता, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही परत आमच्याकडे ढुंकूनही बघत नाही, हा तुमचा आरोप आहे.
असे भरपूर प्रश्न आहेत. सोलर एक जणा शेतकरी तक्रार सोलर बसवलाय, सोलर पंपच माझा ते सगळं सोलरच नेला पळवून, सोलरच चोरीला गेला.
चोरीला गेला सोलर,
मग ते दोन अडीच लाखाला परत आईबाप कोण? आता निदान वीज महावितरण तरी देतंय, डीपी गेला तर परत काय करायचं ते शेतकऱ्यांना?
बरोबर, डीपी गेला. हा, शेतकऱ्याला कुणीही आई वडील राहिलेला नाही.
खूप अवघड परिस्थिती आहे. डीपीची आज तुम्ही फलटणमध्ये काय अवस्था आहे तुम्ही बघताय.
हो, तो प्रश्न तुम्ही मार्गी लावून.
अजूनही परवा दिवशी बैठक झाली, तुम्ही होता तिथं, शेतकरी मिटिंग बैठक लावली शेतकऱ्यांनी, विनंती केली शेतकऱ्यांनी, आम्ही प्रजागट शेतकऱ्यांनी मिळून विनंती केली प्रांत साहेबांच्याकडे, परंतु शेतकऱ्यांची मिटिंग तिथं लागली नाही.
हम्म. हो, मी हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना आम्हाला सगळ्यांना बाहेर थांबावं लागलं.
बर.
आणि शेवट एक दोन मिनिटं फक्त शेवट जाता जाता चर्चा आमची फक्त प्रांताधिकारी साहेब आणि वीज महावितरणच्या अधिकाऱ्यांशी झाली. तर प्रांत साहेब म्हटले वीज महावितरणच्या अधिकाऱ्यांना बाबा डीपीची काय अडचण आहे आता? नाही म्हणजे डीपी अवेलेबल नाही, डीपी डीपी अवेलेबल झाला तर आम्ही देऊ.
बर.
मग मिटिंगचा अर्थ काय? त्या मिटिंगमध्ये बैठक घेऊन साध्य काय केलं या लोकांनी?
तो विषय तर खूप मोठा आहे.
माझा हा प्रश्न आहे आणि हा वैचारिक प्रश्न आहे, म्हणून ह्याच्यावर कोणाला राग नाही आला पाहिजे.
वैचारिक प्रश्न.
हा वैचारिक प्रश्न आहे आणि ह्याच्यावर मांडलं पाहिजे की बाबा प्रदीप झणझणे असं का म्हणतोय की तो प्रश्न साहेब तिथंच बोलतायत, वीज महावितरणचे अधिकारी तिथंच सांगतायत. मिटिंग झाल्यानंतर आम्ही तिथं पोहोचलो त्यावेळी सांगत होते की डीपी अवेलेबल झाल्यानंतर देऊ. मग मिटिंग घ्यायच्या अगोदर आढावा ती बैठक घ्यायच्या अगोदर सुद्धा त्यांचं उत्तर तेच होतं. त्या उत्तरात त्यांच्या त्या उत्तरासाठी तर आम्ही ती बैठक लावायचं नियोजन केलं होतं.
बरोबर.
आमची बैठक तिथं झाली नाही, ती बैठक पूर्णपणे निष्फळ झाली.
माझा प्रशासन प्रशासन असो, राजकीय व्यवस्था असो, आज सर्वांना वेठीस धरते, हा तुमची व्यथा आहे.
शेतकऱ्यांना तिथं स्थान देण्यात आलं नाही सन्मानपूर्वक. हो. हो.
मग एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये आता आवादा ग्रीन एनर्जी पवन ऊर्जा ही कंपनी शेतकऱ्याला वीज जर पुरवायची असेल तर जो दर आहे त्याच दरामध्ये ती स्वतःच्याच फायद्यानुसार देणार.
हो. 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 हो.
मग शेतकऱ्यांसाठी शासनानं नेमकं वीज बिलासाठी विजेसाठी नेमकं काय धोरण अवलंबावं हे तुमच्या काय डोक्यात आहे का?
वीज बिलासाठी हे बघा, त्यांनी पूर्वीची जी पद्धत होती ती माझ्या मते काही चुकीची नव्हती. चला हे बघा, सरकार असं बी चालत नाही, बरोबर आहे.
हो.
डिपॉझिट घेतलं जात होतं कनेक्शन घ्यायच्या वेळेस, त्याच्यानंतर वीज बिल जे काही येईल त्याचे पैसे शेतकऱ्यांनी भरायचे,
नाही, आता एक निर्णय पाठीमागच्या शासनाने घेतला की वीज बिल माफी केली, परंतु ह्यानं काय शेतकऱ्यांचं पूर्ण भलं होईल असा विषय नाही.
ते वीज बिल माफी केली. हा नाही नाही पण थांबा ना, वीज बिल माफी केली, आता आता काय केलं ह्यांनी, आता सोलर घ्या, तोपर्यंत आता नवीन जर कोणाला कनेक्शन घ्यायचं असेल तर त्याला कनेक्शनच दिलं जात नाही, कनेक्शनच दिलं जात नाही आणि सोलरचे वर्ष वर्ष मिळत नाहीत, मिळत नाहीत.
सोलर घ्या, बर, कनेक्शनच दिलं जात नाही, कनेक्शन्स मिळत नाहीत,
मग ही मधला जो कम्युनिकेशन गॅप आहे ह्याच्यावर जर समाजसेवक भांडला, प्रदीप झणझणे ह्याच्यावर जर भांडला तर बिघडलं कुठं?
तर बरोबर,
त्याच्यावरती उलट अभ्यास केला पाहिजे, तो विषय वरपर्यंत मांडला पाहिजे की ही कम्युनिकेशन गॅप का राहिलेला इथे. मग एक तर तुम्ही हात करा गाडी थांबवा ही पहिली घोषणा होती एस टीची, नाही का, हात करा आणि गाडी थांबवा.
निश्चितपणे. हो, एस टीची एस टीची पूर्ण. हो,
मग कनेक्शन काय मागा आणि लगेच कनेक्शन तात्काळ द्या, अर्ज करा आणि कनेक्शन मिळवा, असं का होत नाही?
अशी अशी योजना शासनानं आणली पाहिजे, आणली पाहिजे, शंभर टक्के आणली पाहिजे की
आणली पाहिजे. आज तुम्ही जे सोलरचं म्हणताय चांगली गोष्ट आहे, अडचण नाही काय, पण सोलर चोरीला गेला तर ते सरकारने परत ते प्रशासन दिलं पाहिजे शेतकऱ्यांना शंभर टक्के.
अशी व्यवस्था निर्माण केली पाहिजे की सुरक्षितता जी आहे शेतबिलाविषयी ती मिळाली पाहिजे.
आणि ती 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 कल्पना खूप चांगली आहे सोलरची, सोलरची कल्पना ती खूप चांगली आहे, दिवसा लाईट मिळणार आहे सगळं, पण सोलर चोरीला गेलं काय झालं ते सगळं त्याच्यानंतर ते सरकारने दिलं पाहिजे शेतकऱ्यांना ते सरकार.
सुरक्षित त्याची जबाबदारी सुद्धा शासनाने घेतली पाहिजे.
हा, आणि आता समजा डीपी हिंगणगावचं आपण बघितलं, तुम्हीच बाईट घेतली शेतकऱ्यांची, पंधरा दिवस त्यांचा डीपी बसला नाही, तरी सुद्धा काल परवा शेतकरी बैठकीत आले होते, तिथं काय उत्तर मिळालं त्यांना, डीपी अवेलेबल झाल्यानंतर देऊ, नियम दोन दिवसाचा आहे.
हो, अजूनही बसलेलं नाही डीपी. आले होते, आले होते, अवेलेबल देऊ
म्हणजे हे म्हणाय निर्डावलेलं म्हणायचं काय म्हणा, म्हणजे त्यांच्याही हातात ते डीपी आहेत का? पण त्यांच्याही हातात नाही.
नाही, त्यांच्याही हातात तो विषय नाही, त्यांच्याही हातात नाही.
मग हे प्रश्न कुणाचा आहे?
जबाबदारी कोणाची हा तुमचा प्रश्न आहे.
राज्यकर्त्यांचा आहे, जो लोकप्रतिनिधी आहे त्यानं वरपर्यंत तो विषय पोचवायचा आहे.
राज्य
आम्ही आमच्या माध्यमातून भांडतच असतोय, तुम्ही प्रश्न विचारत असताय.
लोकप्रतिनिधी बरोबर विचारत असतो. हा प्रश्न अजूनही सुटलेला नाही तुमचा. आणि आज जर बघितलं राज्यामध्ये परिस्थिती बिकट झाली की सर्वसामान्य लोकांच्या हत्या होत आहेत आणि प्रश्न सोडवण्यासाठी कुणीच बांधील नाहीये, मग ही खरंच लोकशाहीचीच हत्या आहे.
हो
आणि आपण परभणीमध्ये परवा घटना बघितली की संविधानाची प्रतिकृतीला एका माती फिरवणे काचेच्या आवरणाला तिथे ब्रेक केला तर खूप मोठी दंगल झाली.
बरोबर.
आज मला सांगा की खरंच लोकशाहीची हत्या जिथे होते, खरंच संविधानिक संविधानाची जिथे हत्या होते तिथे कुणीच भांडताना दिसत नाही, परंतु आज त्याची प्रतिकृती जर ब्रेक होत असेल एखाद्या माती फिरवून तर खूप मोठी दंगल केली जाते. मग ही वैचारिक गुलामगिरी जी आहे ती आपल्या देशाला एक कलंकच निश्चित आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की मला कुणी हरू शकत नाही, फक्त माझे अनुयायी हरू शकतात. हा विषय सुद्धा गंभीर आहे.
नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी तर मी पण आहे, कारण त्यांनी घटना दिलेली आहे आपल्याला, प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेली आहे आणि ह्या घटनेवर आज हे राज्य चालू आहे.
ओके, घटना
पण त्या घटनेमध्ये जे कायदे दिलेले आहेत ह्याचं अनुकरण होताना राज्यकर्त्यांच्याकडून आणि प्रशासनाकडून सुद्धा झालं पाहिजे, नागरिकांकडून सुद्धा झालं पाहिजे.
प्रॉपर प्रॉपर अंमल हा झालं पाहिजे, झालं पाहिजे
ते होताना कुठंतरी आपल्याकडून दिसत नाही व्यवस्थित.
दिसत नाही.
आणि जे परभणीमध्ये ते जी गोष्ट घटना घडलेली आहे दुर्दैवी, त्याचाही मी इथं जाहीर निषेध करतो, कारण ती गोष्ट ही करण्यासारखीच नाहीये.
ओके, मोठा एक्सपोज इश्यू करण्याजोगी घटना नव्हती ती, ज्या त्या ठिकाणी एखादी दंगल घडवण्यासारखी घटना नव्हती ती.
पोलीस प्रशासनानं तो विषय तिथं व्यवस्थित हाताळायला पाहिजे होता.
हा दाखला
एवढी मोठी परिस्थिती तिथं व्हायला उद्भवायला नको होती आणि झाली ही घटना दुर्दैवी झाली मात्र एवढं मी शंभर टक्के म्हणेन, कारण ज्या बाबासाहेबांनी आपल्याला जगण्यासाठी ही घटना दिली, आधार आहे तो, आधार आहे.
उद्भवायला द्यायला द्यायला नको होती. आधार आहे तो,
आज तुम्ही बाईट घेताय, मी बोलतोय इथं, त्याला आधार आहे.
आधार
छत्रपती शिवाजी महाराज असतील, हे आधार आहेत, हे आपलं बेस आहेत सगळे लोक.
आधार. त्यांनी आपलं वैचारिक स्वातंत्र्य दिशा आहे, दिशा आहे, दिशा प्रतिष्ठान आहे, ना करू शकत.
ही दिशा आहे आपली, स्फूर्तिस्थान आहे, हे कुणीच नाकारू शकत नाही. आणि मग आपण काय करतोय, मग नुसतंच राजकारणासाठी आपण वापर करतो.
त्यांच्या नावाचा वापर करणं योग्य नाही असं तुमचं म्हणणं आहे शंभर टक्के.
हो
आज जर बघितलं लोकशाही जिवंत ठेवायची असेल, संविधानिक व्यवस्था जर आपल्याला प्रॉपरपणे अंमलबजावणी करायची असेल तर सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे, हे तुमचं मत आहे ह्याच्यामध्ये.
बरोबर, हो
आणि त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. नुसतंच जबाबदारी टाळून कुणाचेही प्रश्न सुटणार नाहीत, हे तुमचं वक्तव्य आहे.
नाही.
धन्यवाद. आपण झणझणे साहेब, एक अतिशय महत्वाच्या विषयावरती आपण तुमचं जे मत आहे ते व्यक्त केलं आणि निश्चित अशा पद्धतीच्या घटनेचा आपण निषेध नोंदवला, त्याबद्दल प्रगती चळवळ या चॅनलतर्फे आणि सर्व प्रेक्षकांतर्फे तुमचे खूप खूप आभार.
मागाशी एक थोडंसं बोलतो फक्त, मागाशी तुमच्याकडून माझ्याकडून बोलताना राहिलं. तुम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांचं सांगत होता, पण बाळासाहेब ठाकरे हे व्यक्तिमत्व खूपच चांगलं होतं आणि माझा आदर्श आहे शिवसेना, पण ते व्यक्तिमत्व चुकीचं काम काय करत नव्हते करत नव्हते.
ओके, हा. करत नव्हते. ओके.
त्यांचा धाक होता, धाक होता, धाक होता.
धाक होता.
ते आक्रमकतेचं एक टोक होतं, पण चांगल्या मार्गानं होतं ते, त्यात काय विषय नाही.
ओके.
म्हणजे ते शिवसैनिक त्यावेळी ते योग्य कामांसाठी त्या अस्त्राचा वापर बाळासाहेब ठाकरेंनी निश्चित केला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आमच्यासाठी कायम आदर्शच राहतील, विषयच नाही काय.
आदर्श नाही माझं सगळं.
परंतु उद्धव साहेब ज्या पद्धतीनं लोकशाहीचा वापर करून आता भांडतायत, ही गोष्ट प्रत्येकासाठी आदर्श आहे.
हम्म.
आत्ताच्या युगात आत्ताचा काळ बदललेला आहे.
हा,
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा काळ वेगळा होता आणि उद्धव साहेबांचा आत्ताची पिढी आहे, आपली पिढी आहे ही समजा, हा काळ वेगळा आहे.
त्याचा काळ वेगळा आहे.
आणि जी पद्धत पद्धतीने उद्धव साहेब राजकारण करतात, मी शिवसेनेत नाही आता, पण तरी सुद्धा बोलतोय, कारण ते व्यवस्थित मार्गक्रमण व्यवस्थित चालले, संविधानिक मार्गाने.
हम्म. संविधानिक मार्गाने त्यांचं मार्गक्रमण आहे आणि सगळ्यात महत्वाचं पक्षाला शिस्त आहे त्यांच्या, हे तुमचा विषय आहे. आज जर पाहिलं तर लोकशाही जी टिकवण्यासाठी अहिंसक मार्गानं, संविधानिक मार्गाने जे काम करतात लोक, तीच लोक आज समाजाला हितकारक आहेत आणि तीच लोक सत्तेमध्ये असले पाहिजेत. हे आपण आज प्रदीप झणझणे साहेबांच्याकडनं ऐकलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणुका लागतील, त्यावेळेस मतदारांची जबाबदारी आहे की योग्य व्यक्ती योग्य पदावरती असणं ही मतदारांची साक्षरता असली पाहिजे, मतदारांचीच जबाबदारी असेल.
शंभर टक्के शंभर टक्के अगदी बरोबर.
आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मांडणी केली, त्याबद्दल खूप खूप आभार आहे. पुन्हा एकदा आपण प्रगती चळवळीवरती येणारच आहोत विविध विषयावरती, कारण संघर्ष अजूनही संपलेला नाही साहेब.
येस,
संघर्ष संघर्षाचे आपण काम करणारे आहोत, त्याच्यामुळे ह्या संघर्षामध्ये सगळ्यांना सोबत नेण्याचं काम, सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम आपल्याला करायचंच आहे.
अगदी बरोबर.
धन्यवाद साहेब.
ओके ओके, धन्यवाद.